प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. दगडी बाकावर बसून गप्पा मारणे, चहा घेणे, प्लॅटफॉर्मवर येरझारा घालणे, बुक स्टॉलवरची पुस्तके घेऊन वाचणे. पुढची आकृती आहे बघा, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. नवीन कपडे टेलरकडून शिवून घेतले, पासपोर्ट मिळवला, व्हिसा मिळवला, काकांनी दिलेले घड्याळ घेतले. यानंतरचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक दोन, योग्य विधान शोधा. लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. म्हातारा व तरुण करोडपती होते. तरुण वकिली करायला परदेशात जात होता. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण होता. यामधील योग्य विधान आहे बघा, दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण होता. यानंतरचे विधान आहेत बघा, म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत पैसे होते. म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते आणि म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. यामधील योग्य विधान आहे बघा, म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या शब्दात लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे बघा, समोरच्या बाकावर प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाद्वारे लिहा. याचे उत्तर आहे बघा, लाखो रुपये चोरीला गेल्यानंतरही ते दोघेही इथे शांत बसलेले आहेत हे लक्षात घेऊन समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने त्यांची खरी बाब ओळखून घ्यायला हवी होती. बॅगेत मिशा होत्या व त्या चोरीला गेल्यामुळे मंदिरात गेल्या गेल्या नव्या मिशा घ्याव्या लागतील हे ऐकून तर हे नट आहेत हे कोणाच्या लक्षात आले असते, पण तेव्हासुद्धा त्यांच्या लक्षात आले नाही. म्हणून त्याने केलेले वक्तव्य केवळ भाबडेपणाचेच नाही तर बावळटपणाचे वाटते. प्रश्न क्रमांक तीनमधील दुसरा प्रश्न आहे बघा, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. याचे उत्तर आहे बघा, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा दोघेही स्मगलर असावे किंवा बँक घोटाळा किंवा असेच इतर घोटाळे करून श्रीमंत झाले असावेत असे वाटले. आपला काळा पैसा लोकांच्या लक्षात घेऊ येऊ नये म्हणून ते विमानाने किंवा रेल्वेच्या प्रथम वर्गाने प्रवास करत असावेत असाही विचार मनात आला. यानंतर आहे बघा, खेळूया शब्दांशी. यामधील पहिला प्रश्न आहे बघा, खालील वाक्याचा प्रकार ओळखून लिहा. राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? याचे उत्तर आहे बघा, हा प्रश्नार्थक वाक्यप्रकार आहे. यानंतरचा वाक्यप्रकार आहे बघा, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. याचे उत्तर आहे बघा, हा विधानार्थी वाक्यप्रकार आहे. यानंतरचा वाक्यप्रकार आहे बघा, तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. याचे उत्तर आहे बघा, हा आज्ञार्थी वाक्यप्रकार आहे. यानंतरचे वाक्य आहे बघा, म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार. याचे उत्तर आहे बघा, हा उद्गारवाचक वाक्यप्रकार आहे.
प्रश्न क्रमांक दोन, खालील तक्ता पूर्ण करा. यामधील शब्द आहेत बघा भावाला, यामधील मूळ शब्द आहे भाऊ आणि सामान्य रूप आहे वा. यामधील दुसरा शब्द आहे बघा शाळेतून, यामधील मूळ शब्द आहे शाळा आणि सामान्य रूप आहे ळे. तिसरा शब्द आहे बघा पुस्तकांशी, यामधील मूळ शब्द आहे पुस्तके आणि सामान्य रूप आहे का. यामधील चौथा शब्द आहे बघा फुलाचा, यामधील मूळ शब्द आहे फूल आणि सामान्य रूप आहे ला. यामधील पाचवा शब्द आहे बघा आईने, यामधील मूळ शब्द आहे आई आणि सामान्य रूप आहे ई. यानंतरचा प्रश्न आहे बघा खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. यामधील पहिला शब्द आहे बघा गप्पा रंगणे, याचे उत्तर आहे बघा शाळेतील जुन्या गोष्टींबद्दल आम्हा मित्रांच्या गप्पा रंगल्या. यानंतरचा शब्दसमूह आहे बघा पंचायत होणे, याचे उत्तर आहे बघा दोन दिवस नळाला पाणी नाही आल्याने आमची फार पंचायत झाली. यानंतरचा प्रश्न आहे बघा खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. यामधील पहिलं वाक्य आहे बघा त्यांच्या खेळातील दम संपत आला, याचे उत्तर आहे बघा त्याच्या खेळातील दम संपत आला. यानंतरचे वाक्य आहे बघा कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला, याचे उत्तर आहे बघा कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. तिसरं वाक्य आहे बघा क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती, याचे उत्तर आहे बघा क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. अशाच प्रकारे प्रत्येक वर्गातील प्रत्येक धड्याच्या स्वाध्यायाची उत्तरे जाणून घेण्यासाठी आपल्या स्वाध्याय गुरु या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.